नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर माझ्या आज डेली रुटीन ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आजचं मी दुपारी जे स्वयंपाक करणार आहे आम्हाला जेवणासाठी, त्याच्यामध्ये मी जे काय बनवणार आहे ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी आज कोणती भाजी बनवणार आहे ते. हे बघा, तुम्ही पाहू शकता आज मी गवार आणि लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहे मिक्समध्ये. छान होते ती भाजी. आणि इथे मी कणिक भिजवून ठेवलेलं आहे, दाखवते तुम्हाला. हे मी सकाळीच कणिक भिजवून ठेवलेलं आहे, छान असं मऊ झालेलं आहे. हे अगोदरच भिजवून ठेवलं होतं आणि याच्या मी पोळ्या बनवणार आहे. पोळीबरोबर ही भाजी खूप छान लागते. आता इथे मी फोडणीला भाजी घातली. आता याच्यामध्ये तिखट वगैरे घालून घेते. दोन प्रकारचे तिखट आहेत माझ्याकडे, एक मालवणी मसाला आहे आणि एक घाटी मसाला म्हणजे कांदा लसूण चटणी, ते थोडं थोडं घालून घेणार आहे. आता हे चांगलं परतून घेते जरा, एक वाफ काढून घ्यायची, नंतर मग मसाले घालायचे. आता मी थोडं झाकण ठेवते, थोडा एक 5-1 मिनटं वाफ काढून घेते. आता हे 5 मिनटं झालेले आहेत. मी आता याच्यामध्ये मसाला ॲड करून घेते. हा घाटी मसाला आहे आणि कलर पण येतो आणि तिखट पण आहे, त्यामुळे थोडं कमी टाकतो. आणि हा मालवणी मसाला. आता आपण चांगलं परतून घेऊया.
छान वास येतो. आता ही आपण थोडा वेळ वाफेवरच शिजवायची आहे. याच्यामध्ये कुठेही पाणी यूज करायचं नाही. आता मी गॅस मंद करून ठेवलेला आहे आणि थोडा वेळ शिजेपर्यंत हे झाकण ठेवते. आता याच्यामध्ये मी टॉमॅटो घालून घेते. बघू शकता, टॉमॅटो अगदी मी थोडाच घेतला, म्हणजे अर्धाच घेतला आहे, पूर्ण घेतला नाही, कारण भाजी पण खूप आहे. मेथीचा वास दरवळतो आहे, अजून शिजलेली नाही आहे. तर असंच थोडा वेळ ठेवूया आपण झाकण मारून. त्यानंतर याच्यामध्ये थोडं ओला नारळ आणि कोथिंबीर आणि मीठ असं सगळं घालून भाजी शिजवून घेऊ. आता इथे मी थोडं मीठ घालून घेते. मीठ घातल्याने काय होतं, थोडं भाजीला पाणी सुटेल, त्यामुळे छान शिजेल. खाली लागणार नाही. बघू शकता, कलर पण छान आला आहे भाजीला. नाही अजून खाली. आता मी झाकण मारून ठेवते, थोडा वेळ वाफेवर शिजवून देते. आता आपण बघूया भाजी झाली की नाही. आणि थोडं खोबरं घालून घेऊया. ते बघू शकता, थोडं पाणी सुटलं आहे भाजीला. याच्यामध्ये मी अजिबात पाणी ॲड केलेलं नाही आहे, पूर्णपणे वाफेवर शिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये खोबरं घालून घेते. जर तुमच्याकडे खोबरं नसेल तर तुम्ही दाण्याचं कूटही वापरलं तरीही चालतं.
आता इथे मी खोबरं थोडं शिजायला हवं आहे म्हणून मी एक 5 मिनटं वाफ काढून फक्त घेणार, बाकी भाजी शिजलेली आहे. आता इथे बघूया आपण, आता कोथिंबीर घालून घेऊया भाजीमध्ये. छानच सुगंध अगदी दरवळतो भाजीचा, बघू शकता. छान भाजी शिजली आहे सुद्धा. आता आपण इथे कोथिंबीर घालून घेऊया. आता मी गॅस बंद करून ठेवते. भाजी शिजलेली आहे आणि आता मी पोळ्या करून घेते. झाकण मारून ठेवते. आता मी पोळ्या बनवते. हा गोळा घेतला आहे, गॅस चालू केलेला आहे. मला इथे घडीचीच पोळी आवडते. तेल लावून घेते. गॅस मी थोडं बारीक करून ठेवला आहे कारण तवा तापलेला आहे चांगलाच. कणिक आज खूपच पातळ झालेली आहे. आता इथे थोडं तेल लावून घेते. नाहीतर पोळी चिकटणार.
कटलीच पोळी. तवा खूप तापलेला आहे. पहिलीच पोळी माझी बिघडलेली आहे. बघू शकता, पोळी आत्ता छान फुगते. सगळ्या बाजूने शेकून घेतले. याचं वरून तेल लावलं की पोळीला वास छान येतो, तेलाचा वास छान लागतो. झाली पोळी. ते तुम्ही आता बघू शकता, पोळ्या सगळ्या तयार आहेत. आता बघू शकता बघा किती मऊ झाल्या, छान घडीच्या पोळ्या झालेल्या आहेत. हे बघा, खूप गरम आहे, बघू शकता इथे. चला तर मंडळी, या जेवायला. आज पोळी भाजी बनवली आहे फक्त, बाकी काही बनवलेलं नाही आहे. तर धन्यवाद.